नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एकतीस जण ठार, सुमारे पंच्याऐंशी जखमी, सर्व राष्ट्रांकडून तीव्र निषेध. शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी व्यापक जनजागृती करावी, पंतप्रधानांची सूचना. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांचा राजीनामा. अणे यांच्या मुद्द्यावरून विधिमंडळात शाब्दिक चकमक. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या दोन सदस्यांनी केली देवनार कचरा भूमीची पाहणी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश यांच्यात सामना. पाकिस्तानला नमवून न्यूझीलंडची उपांत्य फेरीत धडक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. बेल्जियममध्ये काल झालेल्या तीन बॉम्बस्फोटांमध्ये एकतीस जण ठार झाले असून पंच्याऐंशी नागरिक जखमी झाले आहेत. या तीन बॉम्बस्फोटांपैकी दोन स्फोट ब्रुसेल्स इथल्या जवेंतम विमानतळावर तर तिसरा स्फोट मालबिक मेट्रो स्थानकावर झाल्याचं रॉयटर या वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. हे बॉम्बस्फोट घडवून आणणारे तीन संशयित स्थानिक कॅमेरामध्ये दिसले असून त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. हा स्फोट इसिसनं घडवल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बेल्जियममध्ये तीन दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला असून जगभरातल्या अनेक देशातल्या नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. गेल्या वर्षी पॅरिसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या प्रमुख संशयित आरोपीला झालेल्या अटकेची पार्श्वभूमी या बॉम्बस्फोटानं आहे. दरम्यान ब्रुसेल्सला झालेल्या स्फोटाचं वृत्त अस्वस्थ करणारं असून दहशतवादाला कोणत्याही मर्यादा नसतात हेच वारंवार स्पष्ट होत असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. या स्फोटात बळी पडलेल्यांबद्दल त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं. या दुर्घटनेत सुदैवानं कुणाही भारतीयाचा मृत्यू झालेला नाही, पण एक भारतीय महिला जखमी झाल्याचं वृत्त असून तिच्यावर उपचार सुरू आहेत अशी माहिती भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस मार्च रोजी बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर जात आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स इथं होणाऱ्या भारत युरोपीय संघ शिखर संमेलनात सहभागी होणार आहेत. भारत आणि युरोपीय संघातली धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासह या राष्ट्रांची प्रगती आणि विकास साधण्यासाठी या संमेलनात विचारमंथन होण्याची अपेक्षा आहे. बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आर्थिक भागीदारी संदर्भात द्विपक्षीय करार होण्याचीही शक्यता आहे.
दरम्यान ब्रुसेल्स इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे पंतप्रधानांच्या नियोजित दौऱ्यात कोणताही बदल होणार नसून तो ठरल्याप्रमाणेच होईल असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. ब्रुसेल्सनंतर पंतप्रधान दोन दिवसांच्या अमेरिकेच्या भेटीवर जाणार असून वॉशिंग्टन इथं होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा संमेलनात भाग घेणार आहेत. आण्विक दहशतवादाचा वाढता धोका लक्षात घेऊन त्याचा प्रसार रोखण्यासाठी सर्व राष्ट्रांनी एकत्र येऊन कोणत्या उपाययोजना करता येतील यावर या संमेलनात चर्चा अपेक्षित आहे. आपल्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात दोन आणि तीन एप्रिल रोजी पंतप्रधान सौदी अरेबियाला भेट देणार आहेत. दोन्ही राष्ट्रांमधल्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि इतर मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सौदी अरेबियाचे राजे Salman bin Abdul Aziz Al Saud बोलणी करणार आहेत. केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी व्यापक जनजागृतीचं काम हाती घ्यावं अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयांचा आढावा आणि त्यांचे परिणाम यावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधानांनी काल मंत्रिपरिषदेची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी मंत्र्यांना मार्गदर्शन केलं. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर प्रत्येक मंत्र्यानं कमीत कमी दोनशे ठिकाणांना भेटी द्याव्यात आणि शासकीय योजनांचा लाभ जनतेला प्रत्यक्षात होत आहे की नाही याची खातरजमा करावी असंही ते म्हणाले. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं गेल्या दोन वर्षात जनहिताचे अनेक निर्णय घेतले असून धोरणं आणि योजना आखल्या आहेत असं सांगत सरकारच्या विविध योजनांविषयी सर्व मंत्र्यांना तपशीलवार माहिती असावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकार पारदर्शक आणि प्रामाणिकपणे काम करत असून ही वाटचाल पुढे चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करा असंही ते म्हणाले. भारत आणि बांगलादेश दरम्यान पॉवर ट्रान्समिशन लाईनचं आज उद्घाटन करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली इथून तर बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना ढाका इथून या योजनेचा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रिमोट कंट्रोलमार्फत शुभारंभ करतील. त्रिपुरामध्ये आगरतळा येथील सूर्या मरेनगर वीज केंद्रातून बांगलादेशच्या कॉमिला वीज केंद्राला वीज दिली जाणार आहे. त्रिपुरा राज्य वीज मंडळानं बांगलादेशच्या कॉमिला वीज केंद्राला यापूर्वीच शंभर मेगावॅट इतकी अतिरिक्त वीज देण्याची व्यवस्था केली आहे. श्रीहरी अणे यांनी राज्यपालांकडे महाधिवक्ता पदाचा राजीनामा सादर केला असल्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत कामकाज सुरू होताच केलं. मात्र या मुद्द्यावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत निवेदनावर काही प्रश्न उपस्थित करण्याचा आग्रह धरला. निवेदनावर प्रश्न उपस्थित करता येत नाही असं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर शहरासाठी लिंबोटी धरणातून पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव शासनाकडे आल्यास त्याला केंद्र सरकारच्या अटल योजनेतून मंजुरी देऊन एकशे चोवीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन नगरविकास राज्यमंत्र्यांनी काल विधानसभेत या संदर्भातल्या प्रश्नाच्या उत्तरात दिलं. शेतकऱ्यांवर अन्याय करण्याची राज्य सरकारची भूमिका आहे याचा निषेध म्हणून सभात्याग करत असल्याचं सांगत विरोधकांनी विधानसभेत सभात्याग केला. विरोधकांनी या संदर्भात उपस्थित केलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी नाकारला.
सरकार दुष्काळ दाबण्याचा प्रयत्न करत असून सरकार दुष्काळाकडे अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी यावेळी केला. राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडली असून नियोजनाच्या अभावी राज्याची दुरवस्था झाली असल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. राज्याच्या अर्थसंकल्पावरच्या चर्चेची सुरुवात करताना ते काल बोलत होते. मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील टोल बंद करण्याबाबत सरकार सकारात्मक निर्णय घेऊन जनतेला दिलासा देईल असं सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. मुंबईतल्या देवनार कचरा भूमीला लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या दोन सदस्यांच्या विशेष पथकानं काल या परिसराला भेट दिली. जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत तिसऱ्यांदा या कचरा भूमीला आग लागण्याचे प्रकार घडतायत. देवनार आणि आजूबाजूच्या परिसरात पसरलेला धूर आता काही प्रमाणात कमी झाला आहे. केंद्रीय पथकाच्या भेटीसंदर्भात भाजपाचे खासदार किरीट सोमय्या यांनी अधिक माहिती दिली आहे.
आता आज या सगळे जे अधिकारी आहेत ते महापालिका, राज्य सरकार यांच्याशी चर्चा करणार आणि त्यांनी जे सांगितलं आहे की पुढच्या आठवड्यात ते त्यांच्या मंत्रालयात हा रिपोर्ट सबमिट करणार आणि त्यानंतर ते रिपोर्ट कंप्लीट झाल्यावर प्रकाश जावडेकर जे मंत्री महोदय आणि आमची डिटेल चर्चा होणार.
लातूर जिल्ह्यात सध्या पाण्याची भीषण टंचाई असून यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा या उद्देशानं प्रत्येक प्रभागात एक याप्रमाणे तीस विंधन विहिरी घेण्यात येणार आहेत. लातूरचे खासदार सुनील गायकवाड यांनी आपल्या खासदार निधीतून ही कामं मंजूर केली आहेत. या विंधन विहिरींवर विद्युत मोटारी बसवण्यात येणार असल्याचं गायकवाड यांनी काल लातूर इथं वार्ताहर परिषदेत सांगितलं. मराठवाड्याला पाण्यासाठी इतर जिल्ह्यांवर अवलंबून राहावं लागतं, लातूरला नेहमीच अवर्षणाच्या झळा सोसाव्या लागतात असं ते म्हणाले. जर मराठवाडा हे एक वेगळं राज्य झालं असतं तर केंद्राकडून मराठवाड्याला भरीव निधी मिळाला असता आणि या प्रांतावरचा अन्याय दूर झाला असता असंही गायकवाड म्हणाले. लातूरचा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी भाजपा पक्ष म्हणून महापालिका आणि जनतेतल्या दुव्याचं काम करील असं भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष शैलेश लाहोटी यांनी यावेळी सांगितलं. पाणी पुरवठ्याचा व्यवहार पारदर्शक व्हावा यासाठी महापालिकेचे टँकर तसंच खासगी संस्थांच्या टँकरचे क्रमांक आणि मालक जाहीर करावेत अशी मागणी भाजपानं महापालिका आयुक्तांकडे केल्याचं ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे म्हणाले. देशविरोधात घोषणाबाजी केल्या प्रकरणातील आरोपी जेएनयू विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याच्या सहा महिन्याच्या अंतरिम जामीनविरोधात दाखल झालेल्या याचिकेवर आज दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेमध्ये कन्हैया कुमार याच्यावर जामिनासाठीच्या अटींचं उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
येत्या पंचवीस ते सत्तावीस मार्च दरम्यान मुंबईत अनुसूचित जाती जमातीतल्या उद्योजकांच्या उत्पादनांचं औद्योगिक प्रदर्शन भरवण्यात येणार असून या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होईल, अशी माहिती डिक्की अर्थात Dalit Indian chambers of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचं औचित्य साधत डिक्की तसंच सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं हे प्रदर्शन भरवण्यात येणार असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. अनुसूचित जाती जमातींमधल्या युवकांना व्यवसायाकडे आकर्षित करण्याच्या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनामध्ये पाचशेपेक्षा अधिक स्टॉल्स असतील, त्यापैकी साडेतीनशे दलित उद्योजकांचे तर शंभर सार्वजनिक क्षेत्रातल्या सरकारी कंपन्यांचे असणार आहेत. तसंच या प्रदर्शनामध्ये विविध विषयांवर परिसंवाद आणि मार्गदर्शनही करण्यात येणार असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. रेल्वे इंजिनिअरिंग संदर्भातील शिक्षणाची सोय मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून आणि रेल्वेच्या सहकार्यानं रत्नागिरीमध्ये होत असून त्यामुळे कोकणातल्या तरुणांना व्यवसायाची चांगली संधी उपलब्ध होईल असा विश्वास कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संजय गुप्ता यांनी व्यक्त केला. रत्नागिरी इथं ते काल पत्रकारांशी बोलत होते. रेल्वेसाठी लागणाऱ्या सुट्या भागांच्या कारखान्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोटे इथं लवकरच भूसंपादन सुरू होईल असं सांगत या कारखान्यासाठी तीनशे कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहितीही त्यांनी दिली. त्याचबरोबर कराड चिपळूण रेल्वे मार्गासाठीच्या भूसंपादनाचं आणि सर्वेक्षणाचं काम लवकरच सुरू होणार असून वीरपासून सावंतवाडीपर्यंतच्या चौपदरीकरणासाठी निविदाही निघणार असल्याचं गुप्ता यांनी सांगितलं. मनुष्याच्या मनातील विकारांना नष्ट करून जीवनात आनंदाची उधळण करायला शिकवणारा सण म्हणजे होळी. आज फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण देशभरात मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या दिवशी सर्वत्र होळीचं पूजन करून होळी पेटवतात आणि दुष्ट प्रवृत्ती आणि संकटांचं दहन व्हावं यासाठी प्रार्थना केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. विविध रंगांची उधळण करून धुलीवंदनानं या वसंतोत्सवाचं स्वागत केलं जातं. कोकणातल्या शिमगोत्सवाला मात्र काही दिवस आधीच सुरुवात झाली आहे. या सणासाठी कोकणात चाकरमानी मोठ्या प्रमाणावर दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात दोन दिवसांपासून शिमगोत्सवाला सुरुवात झाली. प्रत्येक गावातल्या ग्रामदेवतेच्या पालख्यांचं पूजन ढोल ताशांच्या गजरात घरोघरी होत आहे. शिमगोत्सवानिमित्त बाजारपेठाही सजल्या असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सव्वीस मार्चपर्यंत ही धामधूम सुरू राहणार आहे.
टी ट्वेंटी विश्वचषक पुरुष क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश यांच्यात बंगळुरू इथल्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर लढत होणार आहे. काल झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं पाकिस्तानचा बावीस धावांनी पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तानसमोर एकशे एक्क्याऐंशी धावांचं तगडं आव्हान उभं केलं होतं. न्यूझीलंडतर्फे गप्टीलनं अठ्ठेचाळीस चेंडूत सर्वाधिक ऐंशी धावा केल्या, तर टेलरनं तेवीस चेंडूत नाबाद छत्तीस धावा फटकावल्या. न्यूझीलंडनं ठेवलेल्या आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्ताननं सुरुवात चांगली केली, मात्र शर्जील खानच्या सत्तेचाळीस आणि अहमद शहजाद याच्या तीस धावा वगळता अन्य फलंदाजांना फारशी चांगली कामगिरी करता आली नाही. त्यामुळे पाकिस्तानला निर्धारित वीस षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात एकशे अठ्ठावन्न धावांपर्यंतच मजल मारता आली. दरम्यान न्यूझीलंडकडून पराभव स्वीकारावा लागल्यानंतर पाकिस्तानचा कर्णधार शाहिद आफ्रिदी यानं क्रिकेटमधून निवृत्त होण्याचे संकेत दिले आहेत. आणि आता पाहूया हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात गारांसह गडगडाटी पाऊस तसंच वावटळीचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एकतीस जण ठार, सुमारे पंच्याऐंशी जखमी, सर्व राष्ट्रांकडून तीव्र निषेध. शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी व्यापक जनजागृती करावी, पंतप्रधानांची सूचना. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांचा राजीनामा. अणे यांच्या मुद्द्यावरून विधिमंडळात शाब्दिक चकमक. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या दोन सदस्यांनी केली देवनार कचराभूमीची पाहणी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश यांच्यात सामना. पाकिस्तानला नमवून न्यूझीलंडची उपांत्य फेरीत धडक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.